नमस्कार मित्रांनो, आज सहा जून. आजही राज्यात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस आज वाढण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाने उघडीप दिल्याने उन्हाचा चटका आणि उकाड्यात मोठ्या प्रमाणात वाढ होताना बघायला मिळत आहे. मान्सूनचे प्रवाह जरी कमजोर झाले असले तरी राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. आज राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. वेगाने महाराष्ट्रात धडकलेला मान्सून कमजोर होताच पावसाने उघडीप दिली. कोकणासह मध्य महाराष्ट्रात आज काही भागांना पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी उन्हाचा चटका तसेच काही भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. उन्हामुळे तापमानात बऱ्यापैकी वाढ होताना बघायला मिळाली आहे. मागील चोवीस तासामध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे वि जे काही उच्चांकी तापमान होतं ते चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कोकणासह मध्य महाराष्ट्रात काल काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावली. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळाला. आज पुन्हा हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी आज पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभागातील मुंबई, पनवेल, पेण, अलिबाग, रोहा, लावासा, गोरेगाव, दिवेघर हा जो परिसर आहे कोकण विभाग आणि त्यालगतचा पुणेचा परिसर, पश्चिम भाग, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर भाग नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. उत्तर कोकणामध्ये पालघर, डहाणू, वाडा या भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली हा जो परिसर आहे या परिसराचा कोकणालगतच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस, तर उन्हाचा चटका आहे तो नगर जिल्ह्यामध्ये आज वाढताना बघायला मिळेल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नगरच्या पश्चिम भागामध्ये शिरूर, रोहा, दौंड, श्रीगोंदा, इकडे जुन्नर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये उन्हाचा चटका बघायला मिळेल. ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात राहील. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये देखील कोरडं वातावरण राहिल्यामुळे तापमानात वाढ आपल्याला बघायला मिळू शकते. नाशिकच्या उत्तर भागामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे या भागांमध्ये देखील वातावरण कोरडं राहिल्यामुळे तापमानात वाढ बघायला मिळेल. तर दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर या परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हलका मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम, अहिल्यानगर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे हा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. एकंदरीत मित्रांनो, आज कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा पुणे विभागाचा परिसर, नाशिकचा पश्चिम पट्टा, अहिल्यानगर शहराचा परिसर या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. हलका मध्यम पाऊस आज या भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.